नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 2022 चे महाराष्ट्र केसरी, कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील देवठाणे गावचा तुफानी पैलवान पृथ्वीराज पाटील पैलवानचं नवीन घर बांधण्यात आलं मित्र. नवीन बंगल्यामध्ये काही डेकोरेशन केलेले मित्रांनो. आपण जिंकलेले पैलवान चांदीची गदाचा पहिल्यांदा असं डेकोरेशन मी पहिल्यांदा बघितलं मित्रांनो. काय मनाला जबरदस्त वाटलं मित्रांनो. खरी पैलवानची कमाई ती असते मित्रांनो. आणि जी काय मध्यभागी जी गदा आपल्याला दिसत आहे, ती 2022ची महाराष्ट्र केसरीची गदा आहे मित्रांनो. महाराष्ट्र केसरीचा मानकरी होणं एवढं सोपं नाही मित्रांनो, पण ते करून दाखवलं पैलवान पृथ्वीराज पाटीलने. तर मित्रांनो, आजपर्यंत आपली आणि पैलवान पृथ्वीराज पाटीलची काय भेट झाली नाही मित्रांनो. पैलवान पण काय जबरदस्त आहे मित्रांनो. आणि काय पैलवान असे असतात मित्रांनो, लोकांच्या मनामध्ये बसून जातात आणि लोक त्यांच्याच कुस्त्या बघतात मित्रांनो. असं पण मी बघितलंय मित्रांनो. आपल्याला काय असा अनुभव असेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो. व्हिडिओ नक्की आपल्याला आवडला असेल, व्हिडिओ आला असेल युट्यूब चॅनल कनेक्ट करा मित्रांनो.